पण जगात खूप चांगली माणसं आहेत. आपण चांगलं झालं ना, जग खूप सुंदर आहे. असाच आणखी एक पेशंटचा प्रसंग आहे. उदय देशपांडे सांगतायत की 5-10 मिनिटं आणखी बोला. जो माणूस माझी वाट बघतोय तो 10 फोन केले असतील, माझ्या पुन्हा पुन्हा फोन वाजतोय. असा एक छोटा प्रसंग असा आहे की एका मुलीची नाकाची मी सर्जरी केली होती आणि कशा करतो, दररोज ओपीडीत बसून 20 मुलींच्या लग्न लावायचं काम करतो. दररोज ओपीडीत 20 मुलींच्या लग्न लावतो दररोज. काही ना काही व्यंग घेऊन येतात आणि मी करतो. मस्त वाटतं मला खूप, मी आनंदी असतो. ती माझी मुलगी असते किंवा ती माझी छोटी बहीण असते, मी काय केलं असतं हा हृदयाला प्रश्न विचारून मी काम करतो, मला खूप आनंद वाटतो. आणि मग त्याच हक्काने त्याच उत्साहाने त्यांना म्हणत असतो, तुझं नाक मी चांगलं करून देतो, पण लग्नाला मला बोलावं लागतं. मी सहज सगळ्यांना म्हणतो, सहज म्हणतो की जोक करतो, आणि नाही बोललीस ना तू नाक पुन्हा खराब होतोय बघ, असं काहीतरी म्हणत असतो आपलं मी असं. त्या पोरीने इतकं सिरियसली घेतलं, आली, पत्रिका देऊन गेली. आणि मी सांगितलं बरं का, संध्याकाळी 6चं लग्न होतं, सॉरी 12:30चं लग्न, 12:31 लग्न होतं. मी माझ्या असिस्टंटला सांगून ठेवतो माझी आठवण, असं ते पत्रिकेवर लिहितो. हे सिस्टीम आहे माझ्याकडे, आठवण लिहिलं की त्यांनी मला आठवण करून द्यायची असते. पण येत्या दिवशी खूपच गर्दी होती आणि कुणीच आठवण करून दिली नाही. मी ओपीडी संपली, ऑपरेशन थिएटरमध्ये गेलो आणि थिएटरमध्ये गेल्यानंतर त्या माझ्या माडी म्हणजे माझ्या सेक्रेटरीचा जो जायचा वेळ असतो ना, तेव्हा तिनं फोन केला, सर सॉरी सॉरी सॉरी, काय झालं सर, तुम्हाला आठवण करून द्यायला सांगितलं, तुम्ही काय लग्नाला जाणार होते आज, ते लग्न 12:30चं होतं, आता 6 वाजलेत, सॉरी बरं का सर, आठवण करून द्यायचं राहिलं. आता हिला माराव धरून इतका राग आला मला. अगं मला असं कसं केली माडी, नाही सॉरी सर. आता सॉरीच्या पुढे मी काहीच बोलू शकत नव्हतो. आमची शेवटची केस सुरू होती, फटफटफट केस संपवली. म्हणलं जाऊ दे, लग्नाला नाही जाणं झालं, पण या लेकराला मी एवढं प्रॉमिस केलंय, ती स्वतः भेटायला आली होती. हळदी कुंकू लावून पहिली पत्रिका जी देवाला वाहतात ना, ती पत्रिका विठ्ठल आणायला येत असते. तुम्हाला काय सांगू मित्र मी आता, मी खूप त्रास होतो मला या सगळ्या गोष्टीचा. मी आधीच खूप भावूक माणूस आहे, मला प्रचंड त्रास होतो याचा. मी 6 वाजता पळत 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 लग्नाला गेलो, लग्न मंडपात गेलो, सगळे लोक बाहेर होते. मला जाऊ द्या, तिला जाऊन आशीर्वाद द्यावे, नमस्ते करावा. माझी एंट्री झाली की लोक सगळे बाहेरचे, चला चला चला, डॉक्टर साहेब आले, डॉक्टर साहेब आले, डॉक्टर साहेब आले. कळच ना काय झालं काय झालं. तोपर्यंत मधून ते ब्राह्मणाचा सुरू सुरू होता की नवरदेवाचा मामा, नवरीचा मामा, मला कळलं काय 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 झालं सगळं. लग्न 12:15, 12:30 लग्न. मी मध्ये गेलो आणि लग्न लागायला सुरू झालं. तुम्हाला काय सांगू मित्र मी आता, ती मुलगी म्हणली म्हणे कितीही वाजो सरांना एक पण फोन करायचा नाही, पण सर आल्याशिवाय लग्न करायचंच नाही, मला विश्वास आहे की सर येणार आहेत. एवढं प्रेम कुणाला मिळतं रे, एवढं प्रेम कुणाला मिळतं? कुणालाच मिळत नाही. स्वर्गात सुद्धा एवढं प्रेम मिळत नसेल, माहित आहे, स्वर्गात सुद्धा एवढं प्रेम मिळत नसेल. म्हणून मी असा काय म्हणतात असं चिंब झालोय प्रेमाने माझ्या पेशंटच्या, माझ्या सगळ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणी, भाऊ बहीण, सगळ्या भगिनी, सगळ्यांच्या प्रेमाने असा ओला चिंब झालोय, ओला चिंब झालोय.
मला लोक एका जणांनी विचारलं की लहाने साहेब, तुम्हाला मी सांगितलं होता की दुभंगलेले ओठ आणि टाळू हे ऑपरेशन मोफत करतो, जगात सगळ्यात जास्त आपले ऑपरेशन झाले आणि स्माईल ट्रेन या संघटनेनं ज्याच्यासोबत मी काम करतो, स्माईल ट्रेनसोबत मी हे जे दुभंगलेले ओठ टाळू त्यांच्यासोबत त्याच्या सहयोगाने मी काम करत असतो, त्यांनी एक माझी स्माईल ट्रेन हिरो अवॉर्डसाठी निवड केली. स्माईल ट्रेन हिरो फक्त जगातल्या 12 लोकांना होता, त्यातला मी एक होतो. हे मला फार महत्त्वाचं नाही आहे. एक पॉईंट महत्त्वाचा आहे की ज्या ठिकाणी अवॉर्डचं डिस्ट्रीब्युशन होतं त्या स्टेजवरती 12 देशाचे राष्ट्रध्वज होते. 12 देशाचे राष्ट्रध्वज होते, त्याच्यामध्ये एक भारताचा होता आणि तो भारताचा राष्ट्रध्वज तिथं उभा राहण्यासाठी मी कुठेतरी कारणीभूत झालो होतो. याचा इतका आनंद होता मला, तुम्हाला तर मी काय सांगू, मी शब्दात नाही सांगू शकत. ते अवॉर्ड घेऊन मी लातूरमध्ये परत आलो. खूप लोक प्रेम करतात, मी आता सांगून गेलो. तेव्हा एक उदय देशपांडेंनी कार्यक्रम ठेवला होता माझा आणि इथं पत्रकार मंडळी माझ्यावरती प्रचंड प्रेम करते. असाच पत्रकारांनी घेराव घातला मला. खूप प्रेम करणारे पत्रकार, प्रचंड प्रेम करणारे, तुम्ही इमॅजिन करू शकणार नाहीत. तरी समोर आले सगळ्यांनी एका पत्रकार मला विचारलं, लहाने साहेब तुम्ही कधी ठरवलं होतं एवढा मोठा माणूस व्हायचं, मोठा प्लास्टिक सर्जन व्हायचं, जगभर जायचं, लोकांना शिकवायचं, स्माईल ट्रेन हिरो अवॉर्ड घेऊन यायचं, हे कधी ठरवलं होतं तुम्ही? मी विचार केला, आपण खरंच कधी ठरवलं होतं, ठरलं होतंच का? मला जे उत्तर सुचलं ना ते उत्तर मी तुम्हाला सांगतो, त्यांना जे सुचलं सांगितलं ते तुम्हाला सांगतो. मी साधारणपणे 6वी 7वीला असेल. त्याचं उत्तर असं आहे की मी कधी ठरवलं होतं की मोठा माणूस व्हायचं आणि माझ्या माईला एका लग्नाला जायचं होतं, एका लग्नाला जायचं होतं. ती लग्नाला जाणार होती आणि ती मला म्हणाली की माझ्या मित्राचं नाव घेऊन त्याच्या माईचं लुगडं आणून दे, लुगडं आणून दे. मी माझ्या मित्राकडे गेलो, त्याच्या माईचं लुगडं घेतलं, घरी आणून दिलं, माईला दिलं, माईनं घातलं. ती लग्नाला गेली, लग्नावरून परत आली. दुसऱ्या दिवशी दोन गडी करून हातात दिलं, नेऊन दे म्हणली. मी माझ्या मित्राच्या आईला नेऊन दिलं. लुगडं नेऊन देऊन परत येत होतो. आमच्या घरामध्ये ना एक घराच्या बाहेर एक नाला आहे. माझी एक सवय होती नेहमी त्या नाल्यावर उडी मारून टुनकून जायचो नेहमीच. काय आता पण मला तिची आठवण येते, उडी मारत नाही आता, पण तुम्हाला आजही तिची आठवण येते. मी तशीच त्याच्यावर उडी मारत होतो. उडी मारताना मला असं आठवलं की माईनं लुगडं का मागवलं होतं. मला एक प्रश्न पडला, का मागवलं होतं? आणि मित्र तुम्हाला सांगतो की माईनं लुगडं का मागवलं होतं त्याचं उत्तर फार अडचणीचं होतं. <clears throat> माझ्या माईकडे एक पण धडकं लुगडं नव्हतं. माझ्या माईकडे एकतर ठिगळ लावलेलं लुगडं किंवा दांड घातलं लुगडं होते. दांड माहीत मला, कुठले पण दोन लुगडे एकत्र जोडले त्याला दांड म्हणायचं, आणि ठिगळ म्हणजे कुठल्याही लुगड्याचं काढून जोडायचं त्याला ठिगळ म्हणायचं. ठिगळ लावलेलं किंवा दांड घातलं लुगडं होतं, पण एकही धडकं लुगडं माझ्या माईकडे नव्हतं. दुसऱ्याच्या लग्नाला जायचं होतं, घरची इज्जत राखण्यासाठी तिनं माझ्या मित्राच्या आईचं लुगडं मागवलं होतं. माईनं लुगडं का मागवलं त्याचं उत्तर असं होतं. आणि मला प्रश्न विचारला की तुम्ही कधी ठरवलं होतं की मोठा माणूस व्हायचं? मित्र तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की मी त्या दिवशी ठरलं होतं, त्या दिवशी ठरलं होतं की एवढा मोठा माणूस व्हायचं, <clears throat> एवढा मोठा माणूस व्हायचं की आपल्या माईला एक लुगडा पण घेऊ शकू.
काही प्रसंग खूप त्रास देतात, पण तीच एक शक्ती होती माझी. God is great. मायांना माझ्याहून तरुण आहेत. मी खूप असं पाय हलवतोय कारण माझी कंबर दुखतीये. त्यांचं काही दुखत नाहीये, त्यांना कुठलीच गोळी लागत नाहीये आणि त्यांच्या लहानातली लहान इच्छा मी पूर्ण करू शकतो. मला खूप छान वाटतं. माझी बायको माझ्या माईची सख्खी मैत्रीण आहे. अशी मैत्री होणे नाही. मी खूप तृप्त समजतो स्वतःला, खूप तृप्त. तृप्त म्हणजे ना मला वाटतं माझ्या एवढा इतका तृप्त पोट भरलेला माणूस या जगात कोणी नाही असं मला वाटतं. कुठल्याही गोष्टीत खूप तृप्त माणूस आहे मी, खूप आनंदी माणूस आहे मी. पण एका ठिकाणी मी जळतो आणि ते म्हणजे माझ्या माईच्या आणि माझ्या बायकोच्या मैत्रीत जळतो. मला एक मोठा प्रश्न पडला. मला कधी कधी माईला म्हणत असतो मी, माय मी तुझा का ती तुझी ग? कारण त्या दोघींचं जे प्रेम पाहिलं ना मित्र, तुम्हाला मी काय सांगू आता. त्यांची मैत्री इतिहासात लिहून ठेवा, इतिहासात अशी त्याची मैत्री आहे. त्या काय बोलतात, काय शेअर करतात, बाप रे बाप रे बाप रे बाप. कधीतरी मला वाटतं ना की आता ही पहिली गोष्ट मी माईला सांगणार. अशा थाटात घरी जातो, माईला सांगायला सुरू करतो. माई हळूहळू हसते, हळूहळू हसते, म्हणजे तिला ते आधीच माहीत असते. माई तुला माहीत आहे का? नाही माहीत नाही, सांगा तुम्ही, तुम्ही सांगा, जाऊ दे. मग राग राग निघून जातो तुम्ही. माईला एक एक मिनिटापूर्वी घडले का तिला माहीत असतं. ह्या दोघींची अशी मैत्री आहे. त्याच्यामुळं ह्या दोघांच्या खूप बारीक बारीक इच्छा मी पूर्ण करू शकलो. मी तुम्हाला सांगत होतो की खूप काही चांगली माणसं जगात असतात आणि जी चांगली माणसं मला भेटली, खूप काही चांगली माणसं भेटली मला, एकही आतापर्यंत वाईट माणूस भेटला, एकही शोधून पण नाही भेटला, एक पण नाही भेटला. पण ह्या चांगल्यातली जी चांगली माणसं मला भेटली आणि त्यांना मी खूप जास्त मानतो, ते दोन चांगली माणसं, त्यातला पहिला एक चांगला माणूस म्हणजे आई आणि वडील, जगातला सगळ्यात चांगला माणूस. याच्या एवढा चांगला माणूस होणे नाही. आणि दुसरा जो मला भावलेला चांगला माणूस म्हणजे शिक्षक, टीचर. शिक्षकाला ना माझा विद्यार्थी, मोठे गावकर सरांना कधी भेटा तुम्ही, आमचे एवढे पोरं मेरिट आले, आमचे एवढे पोरं मेडिकल लागले, आमचे एवढे पोरं. जाधव सरांना आता कॅल्क्युलेशन सांगताना, गोपाळराव पाटील एका कॅल्क्युलेशन सांगताना त्यांचे किती लेकरं कुठे कुठे लागले याच्या पलीकडे त्यांना काहीच माहित नाही. शिक्षकाला त्याच्या आयुष्यामध्ये माझा विद्यार्थी मोठा झाला, माझ्या विद्यार्थ्यांना यश संपादन केलं की त्या माणसाचं गडगडून पोट भरलं, हा शिक्षक. आणि वडील आणि आई, आईला असं म्हणायचं, आईला तुझा मुलगा खूप गोड दिसतोय गो, तुझी मुलगी खूप गोड दिसते. ती आई त्याच्याकडे मुरकू मुरकू बघते. <laughs> तिला ना दिवसभर जेवायची गरजच नाही, पोट आपोआप भरलं. माझं लेकरू गोड दिसते, माझं लेकरू गोड दिसते, माझं लेकरू गोड, आता काय काय करून, काय काय करून. ही आई हो, आई म्हणजे खूपच ग्रेट असते. तुम्हाला काय सांगू मी आता. मी ना असली एक ग्रेट I दररोज अनुभवतो, त्याच्यामुळे मला आई तिचं वात्सल्य मी शब्दात नाही सांगू शकत, कारण तिच्या मी वात्सल्यात दररोज राहतो, त्याच्यामुळे आईचं प्रेम मी दररोज अनुभवतो, दररोज. मी तुम्हाला असं इथून पुढे ना पूर्ण रात्रभर जरी सांगितलं ना तर ती स्टोरी संपणार नाही. असलं प्रेम मी दररोज अनुभवतो. <clears throat> वडिलांना कर्तृत्व पाहिजे असतं, कर्तृत्व. त्यांना सांगायचं तुमच्या मुलाला 100 पैकी 100 मार्क आहेत, बाप हवेत चालला.
मी कधी कधी म्हणत असतो ते गाडी पकडा, एवढा हवेत चालू नका, पडाल तुम्ही. बापाला सांगायचं तुमचं लेकरू या खेळामध्ये देशापातळीवर गेलंय, या खेळामध्ये स्टेट लेवलला गेलंय, हा मी कोण आहे तुम्हाला माहित आहे का, याचा बाप आहे. म्हणजे बापाला म्हणजे कसं माहिती आहे का, लेकरांनी कर्तृत्व केलं, तो लेकरू करतो तो माईमुळे करतो, पण बाप लय खुश असतो. <clears throat> मी तुम्हाला सांगत होतो, कधीतरी तुम्हाला इथून पुढे जमल्यास माझ्या वडिलांना भेटा, मुद्दाम भेटा. माझ्या वडिलांना एवढ्यासाठी भेटा की आमच्या अण्णा हवेत चालतात, हवेत मुद्दाम भेटा, हवेत चालतात. अण्णा आहे ना हवेत चालतात, कसे माहिती आहे का, आमच्या अण्णा किटकिट आहेत, पण एवढी छाती बाहेर काढतात त्यांना वाटतं की मी हत्ती एवढा मोठा आहे, हत्ती एवढा. अण्णांना चालताना त्यांचा रुबाब बघायला पाहिजे, रुबाब काय सांगा तुम्हाला, आता माझा बाप आहे. एक दिवशी आमच्या अण्णा साधारणपणे 90 वर्षाचे, माय साधारणपणे 78 वर्षाच्या, 90 आणि 78 एवढ्यासाठी की माझं पण वय खरं नाही आहे. 10 जुलै डॉक्टर विठ्ठल लहानेचा बर्थडे साजरा होतो, सगळा जग साजरा करतो. विठ्ठल लहाने प्लास्टिक सर्जन आहे आता. मग माय अण्णा शेजारी शेजारी बसलेले असतात. मी एक दिवशी माझ्या माईला म्हटलं, माय मला सांग खरं, मी कधी जन्मलो ग? आता माय पण शिकलेलं नाही, अण्णा पण शिकलेले नाहीत, कसं लिहिलं असेल यांनी 10 जुलै कुठून आलं? मग माय हळूच म्हणली, माय गुढीपाडवा होता, नंतर पौर्णिमा आली आणि त्याच्या पुढच्या गुरुवारी तुला जन्म झाला, ही आपली जन्मतारीख खरी. 10 जुलै पक्कीच नाही, मार्च महिन्याच्या शेवटी शेवटी किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात मी जन्म झालो. 1969 तारीख लिहिली ती खरी आहे का नाही ती माहित नाही, पण ठीक आहे आता लिहिले लिहिले. मग जर आमचे जन्मतारीख माहित नाही तर अण्णामाईचे वय आम्ही अंदाजित काढले, दादांच्या वयावरनं, दादांचं शिक्षण, माझं शिक्षण, बहिणीचं शिक्षण यांच्यावरनं आम्ही वय काढले, अंदाजे वय काढले. तर अण्णा साधारणपणे 90-95 म्हणतात, अण्णा माय 80-82 म्हणतात, हे त्यांचे वय आहे आणि दोघंही माझ्याहून तरुण आहेत. आई वडील तरुण राहतात जर लेकरं चांगले निघाले तर. एकही आजार आई वडिलांच्या जवळ येत नाही, लेकराच्या कर्तृत्वाने तो आजारच पळून जातो. लेकरं फक्त चांगले निघावे, बापाला आणि माईला आजारच होत नाही, आजार जवळच येत नाही हो. त्यांच्यात आनंद इतका असतो, त्यांना टेन्शनच नसतं. लेकराविषयी विचार करायची गरजच नाही. लेकराविषयी विचारच काय करायचा, तर लेकराविषयी कौतुक ऐकायचं, हे माझं पोरगं आहे, ही माझी पोरगी आहे, काय दररोज लोक काय नाव घ्यायला लागलेत आमच्या लेकरांचे, बस बाप खुश, माय खुश, नो आजार. <clears throat> पण हे दोघंही तरुण आहेत. आमच्या अण्णा एक दिवशी हवेत चालले होते, हवेत कसे चालतात हे बघायला त्यांना भेटा. अण्णांना मी खुर्चीत बसलो होतो, अण्णांना म्हणलं, अण्णा काय रे, फार तोऱ्यानं बोलतात, काय रे? काय नाही म्हणलं अण्णा, तुम्ही हवेत चालायला लागलेत, पडाल.
पडाल तुम्ही, हवेत चालायला लागलेत. अण्णा काय म्हटले माहित आहे माझ्याकडे असे बघत बघत, तुला माहित आहे का म्हणे मी कोण आहे? बापरे, माझा बाप मला, मी आपलं असं अण्णाकडे बघत राहिलो, मला कळच नाही ना अण्णा पुढे काय बोलणार आहेत. आमच्या अण्णांनी जे उत्तर दिलं ना ते उत्तर प्रत्येकाच्या बापाने द्यावं असं उत्तर अण्णांनी दिलं. अण्णा काय म्हणाले माहित आहे तुला माहित आहे का म्हणे मी कोण आहे? मी पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने आणि हा प्लास्टिक सर्जन विठ्ठल लहानेचा बाप आहे म्हणे. मी कसा पडतो? मायलान बापाला हवेत चालवण्याची शक्ती तुमच्यामध्ये आहे पोरांनो, तुमच्यामध्ये. तुम्हाला मी काय सांगू मी आता. आणि हे मी प्रत्यक्ष दररोज डोळ्यांनी बघतोय, कानाने ऐकतोय आणि दररोज अनुभवतोय. हे तुमच्या पण आयुष्यात अशीच अनुभवायला यावी अशी मी तुमच्याकडनं अपेक्षा करतो, तुम्हाला त्यासाठी आशीर्वाद पण देतो. <clears throat> मी म्हणालो, आई वात्सल्य असतं, प्रेम असतं, प्रचंड वात्सल्य रूप आई असतं. <clears throat> तिला ना फक्त लेकराचं ना त्यांना नीट राहायला पाहिजे, त्यांना खाल्लं पिलं पाहिजे व्यवस्थित. कुठल्याही आईचा कधीही फोन आला ना, तू जेवण झालं का माय, खाल्लास का माय, झोपलास का माय. आता मी पण बघतोय ना, माझी बायको माझ्या लेकराला असंच बोलते. <laughs> म्हणजे तिचा पहिला प्रश्न, तू खाऊन निघालास ना, दूध पिलास का सकाळी, आता काय करावं आणि काय नाही. म्हणजे एक प्रसंग असा आहे मित्र की मी अमेरिकेत गेलो होतो. आता मी अनेक वेळा जातो, पण ती माझी पहिली वेळ होती. आणि तिथं मी 5 स्टार हॉटेलमध्ये राहिलो होतो. तेव्हा मला स्माईल ट्रेन अवॉर्ड मिळणार होता. माझी सगळी सोय एखाद्या राजात जवायसारखी माझी सोय होती. आणि मी कुठेही जगात गेलो तर पहिला फोन माईला करत असतो, काही असो ते. म्हणजे तिला न फोन करता मी जगातलं कुठलंच काम करत नाही, कुठलंच. तिला पहिला फोन करत असतो. त्याप्रमाणे मी एक फोन घेतला तिथला आणि माईला फोन केला. बघा माईचं, आता मी सुरुवातीलाच गेलोय, सगळ्यांचं खूप कुतूहल, अमेरिकेत हा गेलाय सुरुवातीला, तिथं काय असतं, कसं असतं, जमीन असते का नसते, सगळे विमानच असतात का, लोकांचे काय प्रश्न होते, आणि म्हणजे सुधारित देश म्हणजे काय असतं वगैरे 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 असे सगळे प्रश्न होते. आणि माझ्या माईचं काय बघा, माझ्या बायकोकडनं तिला इतंभूत माहिती असते ना, बारीक बारीक गोष्टी माहिती असते. <clears throat> मी आता शुद्ध शाकाहारी माणूस आहे, तिकडे खूप थंडी असते, हे माईला सगळं माहिती आहे, खायला जरा मिळत नाही, हे सगळं माईला माहिती आहे. माईंना विठ्ठल ठेवल्यामुळे हे सगळं मला बंधनं पाळावं लागतात. आणि मग माईचे प्रश्न, पहिला फोन केला माईला, माय बघा माय, मी माईला सांगितलं पोहोचलो माय, व्यवस्थित आहे माय, असं सांगितलं तिला. ती काय म्हणते बघितला, तिचे प्रश्न, तुमचं खायचं प्यायचं कसं आहे माय, तुमचं खायचं प्यायचं कसं आहे. म्हणजे बायकोकडनं कळलं की तिथं फारसं शुद्ध शाकाहारी मिळत नाही. माय काय अडचण नाही, चांगलं आहे खायला प्यायला. मी 5 स्टार हॉटेलमध्ये राहिलो. त्याच्या पुढे जाऊन माईने एक प्रश्न विचारला. बायकोने सांगितलं थंडी असते, आंघोळीला गरम पाणी आहे ना माय, आंघोळीला गरम पाणी आहे का? मला उत्तर देता येईना, मला तिला काही सांगताच येईना. मी म्हटलं, तो फोन ठेवला, मी बायकोला फोन केला आणि म्हणलं सांग समजून, मी 5 स्टार हॉटेलमध्ये, आपण आता एवढे गरीब नाही आहेत की आपल्याला गरम पाणी पण मिळणार नाही. पण महिला काळजी काय की लेकरांनी माझ्या खाल्लं की नाही, त्याला आंघोळीला गरम पाणी मिळालं की नाही.
जगामध्ये सगळ्याच आया खूप ग्रेट असतात. मी पोरांना नेहमी सांगतो, दररोज आईवडिलांच्या पाया पडत जा. दररोज आम्ही पडतो, सगळेजण पडतो दररोज. माहीत नाही मला, पण तुम्हाला मी सांगतो की मी आत्ता बोलता बोलता बोलून गेलो की माझी बायको साष्टांग पाया पडते सगळ्यांच्या, आणि घरात सगळेजणच पडतात. मी पाया पडायचो, पण माझ्या बायकोकडनं माईला काहीतरी माहिती मिळत असते. माझी कंबर दुखते, मी असा समोर वाकून तिच्या पाया पडायचो. एक दिवशी मी असंच पाया पडत होतो, माईचे एकदम डोळेच भरले. मी माईचे डोळे भरलेले बघू शकत नाही मित्र, बघू शकत नाही. म्हणलं हिचे डोळ्याला पाणी, काय झालं, काय झालं? मला कोणी बोलना. माझी बायको अशी तिथे कोपऱ्यात होती, ती लगेच अरे सॉरी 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 सॉरी, ती माझी मिस्टेक आहे म्हणे, ते माझ्याकडनं चुकले. म्हणून काय झालं? काल बोलता बोलता ना माईला म्हटलं की तुम्हाला समोर वाकायचं नाही आहे, तुमची कंबर दुखते, डॉक्टरने तुम्हाला आजबाज केलं की समोर वाकायचं नाही आहे. हे माईला मी बोलता बोलता सांगितलं आणि माईला हे लक्षात आलं की कंबर दुखत असताना पण माझ्या पाया पडला आणि खाली वाकला, म्हणून ती रडली. माय, मी माईला काही म्हटलं नाही, बायकोला कल्पनाला काही म्हटलं नाही. मी एक नवीन आयडिया काढली. मी आता ना माईला असं गळ्याला पडत असतो, हां, तिला असं दररोज असं घट्ट गळ्याला बांधत असतो. माहीत नाही मित्र, खूप पुस्तक वाचले, खूप शोध लावले, पण मी 12 तास काम करून जेव्हा घरात जातो आणि माईच्या गळ्याला पडतो तेव्हा ना इतका थकलेला असतो ना, इतका थकलेला असतो, पण तिच्या गळ्याला एक अर्धा मिनिट मिनिटभर पडतो. देवाला माहिती आहे एवढी शक्ती माझ्यात येते ना की मला वाटतं आणखी पुढचे 12 तास मी काम करू शकतो. मी खूप शोध लावले, खूप पुस्तकं पाठ केले, पण याचं उत्तर मला कुठे सापडलं नाही. आणि तुम्हाला पुढे मी सांगतो मित्र, आता त्याच्या पुढे जाऊन आलोय मी. आमचे लेकरं आमच्या पाया पडतात ते सांगायची गरज नाही आहे, पण आता मी प्रत्येक वेळा माझ्या लेकराला माझ्या गळ्याला लावतो. तुम्ही पण ना सगळे लेकरं आपल्या लेकरं गळ्याला लावत जा, त्याला घट्ट बांधत जा एकदा. हे एक बॉन्ड तयार होतो मित्र, असा बॉन्ड तयार होतो माहित आहे. हा बॉन्ड इतका छान असतो ना, इतका छान असतो ना, लेकरू शब्दाच्या बाहेर जात नाही. मी प्रत्यक्ष अनुभवतोय, प्रत्यक्ष अनुभवतो, प्रत्यक्ष अनुभवतोय मी. माझा मुलगा आता MBBSच्या सेकंड इयरला BJ medical कॉलेजमध्ये आहे. हां, पाय पण त्याच्या मम्मीला विचारू टाकत नाही, पाय दुसरा पाय टाकू का विचारू टाकत नाही. एकदाही रागवलो नाही, एकदाही मारलं नाही. फक्त कृतीमध्ये आणायचं, लेकरं आपोआप कृतीत करतात. तुम्हाला असं वाटतं ना, सगळ्या पालकांना मी सांगतो, तुम्हाला असं वाटतं ना की लेकरांनी आपल्याला रिस्पेक्ट दिला पाहिजे, आदर दिला पाहिजे, आपल्या पाया पडलं पाहिजे. थोडंसं तुम्ही मागे बघा, थोडंसं तुम्ही मागे बघा. आपणही आपल्या वडिलांच्या पाया पडा, लेकरं आपल्या आपोआप पाया पडतील. आणि आपल्या लेकरांचे गुरु हे आपण असतो. आई आणि वडील हे लेकरांचे पहिले गुरु असतात, पहिले गुरुजी असतात, पहिले टीचर असतात, आणि तेच त्यांचे आदर्श असतात. आणि तेच आदर्श आपण तयार करायचा असतो, आपण तयार करायचा असतो, आणि ते आपण करू शकतो. मी म्हणत होतो की सगळ्याच आया खूप काम करतात, सगळेच खूप कष्ट करतात, खूप ग्रेट असतात. आई सगळ्यात जगातली ग्रेट असते. एक प्रसंग आहे, मला सांगता येईल का नाही सांगता येईल माहीत नाही, हा माझ्या भाषणाचा शेवटचा प्रसंग आहे.
मी खूप वेळा विचार करतोय, तो प्रसंग पुढे पुढे ढकलतोय, पण मी सांगतो आई कशी ग्रेट असते. मी तुम्हाला सांगत होतो की आम्ही 3 भाऊ 4 बहिणी आणि सगळ्यांचा भार उचलणारे पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने. 92-93ची गोष्ट आहे. दादांच्या दोन्ही किडनी खराब झाल्या. आमच्या घरावरची छत्री, ज्या छत्रीखाली अख्खं आमचं घर आहे, दादांच्या दोन्ही किडनी खराब झाल्या. दादा आमच्या वहिनीच्या साईडला, आमच्या वहिनी एकट्या आहेत, वहिनीला भाऊ बहीण नाही आणि वडील पण नाही आहेत, आई आणि वहिनी, तिकडचं घर एवढंच आहे. दादांना 3 लेकरं आहेत आणि अख्खं घर त्यांच्यावरती. मी MBBSच्या शेवटच्या वर्षाला दादांच्या दोन्ही किडनी खराब झाल्या. मित्र हो, अशी अवस्था तयार झाली ना तुम्हाला मी काय सांगू. वर्ष 2 वर्ष गेली, दादा अंबेजोगाईला होते. आम्ही रिक्वेस्ट ट्रान्सफर मागवली आणि मुंबईला आम्ही ट्रान्सफर करून घेतली विनंती, कारण आम्हाला सर्जरी करायची होती आणि ती सर्जरी आम्ही प्रायव्हेटमध्ये करू शकत नव्हतो, आमच्याकडे पैसे नव्हते. आम्ही जेजेला सर्जरी करावी म्हणून दादांनी जेजेला रिक्वेस्ट ट्रान्सफर दिली, कारण जेजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे. आणि डायलिसिस सुरू झालं, दादांची प्रकृती एकदम किडकिडी झाली. खूपच म्हणजे हा जो प्रसंग आहे घरावरचा, तुम्ही विचार करू शकत असा प्रसंग आमच्या घरावर तयार झाला. मी MBS झालो, MSला लागलो. औरंगाबादमध्ये MS general surgery मी करत होतो आणि ठरलं की दादांची किडनी बदलायची, दुसरी किडनी बसवायची. आमच्या घरामध्ये सगळेच आम्ही ओ पॉझिटिव्ह, अण्णा आणि आम्ही सगळे लेकरं, आणि माय आणि दादा दोघंच बी पॉझिटिव्ह, रक्तगट. मग आता किडनी देण्यानं काय होत नाही हे कोणाला माहीत आहे. एक किडनी एका पायावर आमच्यातले सगळेच भावंड द्यायला तयार होते, सगळेच माझ्या सह. पण ती किडनी मॅच होत नव्हती, माईची किडनी मॅच होत होती. माय माकेगावात, मी औरंगाबादमध्ये, दादा मुंबईत. फोन नाहीत, पत्रव्यवहार. माईपर्यंत पत्र कसं तरी कसं तरी पोहोचलं. खूप सिरियस नाही, साधं साधं. माईला कळलं कुठून तरी कुठून तरी, आणि माईने मला एक पत्र पाठवलं. म्हणजे पत्र कसं पाठवायचं, कुणाला तरी बोलवायचं गावातल्या लिहिणाऱ्या माणसाला, त्याला पत्र लिहायला लावायचं आणि ते आम्हाला पाठवून द्यायचं. अशी माईचं म्हणणं आहे, असं पत्र यायचं. ते पत्र आलं आणि माकेवाला गेलो, मी माईला घेऊन मुंबईला गेलो आणि ठरलं की आता किडनी ट्रान्सप्लांट करायचं आणि ते माईची किडनी द्यायची हे ठरलं. माय म्हणली मलाच किडनी द्यायची आहे आणि या विषयावर कोणी बोलायचंच नाही, एक शब्द कोणी बोलायचं नाही. अत्यंत कमी बोलणारी माझी आई पण एकदा बोलली की बोलली, शांत राहिले सगळे. तेव्हा ना टेस्ट करायच्या खूप अडचण प्रोसिजर होत्या, खूप अडचणीच्या प्रोसिजर होत्या. तेव्हा मित्र तुम्हाला सांगतो मी, 200 टेस्ट माहिती का, 200 टेस्ट करावं लागल्या. आणि टेस्ट करताना रक्त काढा, बऱ्याच ठिकाणी जांगेमध्ये कट करून तिथे एक आर्टरी असते, ती आर्टरी काढा, त्याच्यामध्ये नस, त्याच्यामध्ये एक आम्ही डाय घालतो, रंग घालतो, त्यांना त्या किडनीची तपासणी होते. अशा भरपूर अडचण तपासण्या व्हायच्या. ते सगळं करताना माईला खूप एक दिवस थंडी वाजत, धडधड थंडी वाजत होती. आणि थंडी वाजताना माईला विचारलं, माय काही त्रास होतो का गं? माय काय म्हटली, माय काहीच त्रास होत नाही. मी डॉक्टर होतो, मला सगळं माहीत होतं. माय त्रास होत नाही म्हणली ना, असे माझे डोळे भरले. खरं मला माहीत होतं ना की हिला खूप त्रास होतोय.
पण ही मुद्दाम सांगत नाही. मित्रांनो, टेस्ट झाल्या, किडनी मॅच आहे, फिक्स झालं, तारीख ठरली 22 फेब्रुवारी 1995. वेळ ठरला सकाळी 8:30. डॉक्टर कामत, डॉक्टर परशी चिब्बर हे सर्जरी करणार होते. कामत सर दादांचं करणार होते, चिब्बर सर माईचं, म्हणजे माईची किडनी करणार होते चिब्बर सर, कामत सर दादावर सर्जरी करणार होते. दोघंही गव्हर्नमेंटमध्ये काम करणारे माणसं होते. आम्ही जे जेमध्ये ऑपरेशन करत होतो, आपल्याकडे पैसेच नव्हते. पण मी जे जेमध्ये दादा नोकरी करत असल्यामुळे आणि दादांचा मी भाऊ या नात्यानं जे जेमध्ये बरेच लोक माझ्या ओळखीचे होते. मग सगळ्या लोकांकडे गेलो, मामांकडे गेलो, मामा म्हणजे तिथले वार्ड बॉयकडे गेलो आणि मी सांगितलं काहीही घडलं तर माईचं स्ट्रेचर आणि दादांचं स्ट्रेचर समोरासमोर आलं नाही पाहिजे. आता खूप भावूक प्रसंग होता. किडनी बसली तर सगळं, नाही बसलं तर काहीच नाही. कोण बाहेर येणार, कोण बाहेर येणार कोणालाच माहीत. विचार करू शकता तुम्ही, विचार करू शकता, विचारच करू शकत नाहीत आपण. आणि मी म्हटलं हे दोघं इतकी एकमेकाला जर भेटले तर कोलॅप्स होतील. आई स्वतःची आई आणि स्वतःचा मुलगा आहे, विचार करा तुम्ही. आज सांगून आलो मी, त्याप्रमाणे सगळे हो म्हणाले, पण काय घडलं देवाला माहिती आहे. नेमके दोन्ही स्ट्रेचर ऑपरेशन थिएटरच्या दरवाजामध्ये समोरासमोर आले, इकडून माईचं, इकडून दादांचं. मी मध्ये उभा होतो. मी त्या माणसांना असं खुणवत होतो, कारण माईला कळू नये म्हणून, पण ते माझ्याकडे कोणी बघत नव्हतं. आणि दादांची नजर माईच्या नजरेवर गेली, माईची नजर दादांच्या नजरेवर गेली. बघा, आणि माय घरामध्ये बसल्यानंतर दादा काहीच बोलले नाहीत, पण घरात बसल्यास आपण कसे गप्पा मारतो हसत खेळत, तशी बाय म्हणली. माय काय म्हणली, काही काळजी करू नको माय, सगळं चांगलं होईल. माईचा हा आवाज होता ना, आवाज असा होता की माय एकदम आनंदात गप्पा मारते, आनंदात. माय जेव्हा अशी म्हणली ना, माझं तर फुटलं सगळं. मला वाटलं की दादाने आता काहीच बोलू नाही, दादा काहीच बोलले नाही, एक शब्द नाही बोलले. दोघांच्या नजरा एकमेकावरती गेल्या, दादांच्या डोळ्याला पाणी आलं, माय एकदम कडक. मी त्यांना लगेच मी पुढे गेलो, स्ट्रेचर घेतलं, माझ्या थिएटर एका ऑपरेशन थिएटरमध्ये, दादांच्या एका थिएटरमध्ये. आणि मग नियम असा असतो की जर किडनी म्हणजे कुठलाही एखादा जर शरीरातला ऑर्गन काढायचा असेल तर विचारता डॉक्टर पुन्हा एकदा की तुम्हाला माहित आहे का की आम्ही तुमची किडनी काढणार आहेत. जे मेन डॉक्टर पुढे आले ते म्हटले, माय तुम्हाला माहित आहे का की आम्ही तुमची एक किडनी काढून घेणार आहेत. एक डॉक्टर असे म्हटले. माय म्हटले घ्या डॉक्टर साहेब, काही अडचण नाही, तुम्हाला काही बोलायचं आहे का? माझी माय खेड्यात राहिलेली, कधी अशी समोर येऊन कधी न बोललेली. त्या दिवशी म्हणले हो माय तुम्हाला माहित आहे का आम्ही तुमची एक किडनी काढून घेणार आहेत. एक डॉक्टर असे म्हटले. माय म्हटले घ्या डॉक्टर साहेब, काही अडचण नाही, तुम्हाला काही बोलायचं आहे का? माझी माय खेड्यात राहिलेली, कधी अशी समोर येऊन कधी न बोललेली. त्या दिवशी म्हणले हो मुख्य डॉक्टर कोण आहे, मुख्य डॉक्टर कोण आहे? बापरे, मी एकदम परेशान झालो. परशी चिब्बर सर पुढे आले, अर्धी मराठी अर्धी हिंदी. ते म्हणाले मी आहे डॉक्टर परशी चिब्बर. माय म्हणाले बघा डॉक्टर साहेब, माझ्या लेकराला माझी एक किडनी काढून बसवा, माझ्या लेकराला माझी एक किडनी काढून बसवा, पण समजा त्या किडनीला काही अडचण आली तर माझी दुसरी किडनी काढून बसवा.
ही मात्र फक्त आई म्हणू शकते. ह्या जगात एकही माणूस असं म्हणू शकत नाही, एकही आई सोडून कोणीच म्हणू शकत नाही. आई खूप ग्रेट आहे माझी, खूपच ग्रेट आहे. आणि मित्र, माईची किडनी होती, किडनी काढली, दादांना बसवली आणि बसवल्यानंतर एकाच मिनिटात किडनी काम करायला सुरू केलं. ऑपरेशन थिएटरमध्ये आम्ही जल्लोष केला, थिएटरमध्ये एकमेकाला उचललो, एकमेकाला उचलत होतो. काम किडनीनं काम लगेच सुरू केलं. दादा दुरुस्त झाले. ह्या घटनेपर्यंत आमचं घर अत्यंत गरीब, साधं, छोटं. आमच्या घरावर अडचणी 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 अडचणी. आणि एकदा माईची किडनी दादाला बसली, एखादा कल्पवृक्षाने जसं काम करावं तसं त्या माईच्या किडनीनं काम केलं. पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने हे ठरवलं की इथून पुढचं पूर्ण जिंदगी पेशंटसाठी आहे, मायनं दिलेला दुसरा जन्म आहे ना, हा मी पेशंटसाठी वापरणार आहे. त्या माणसाने एवढं काम केलं, 1,50,000 ऑपरेशन त्यांनी केलं. भारत सरकारने त्यांना पद्मश्रीने विभूषण केलं. विठ्ठल लहाने प्लास्टिक सर्जन झाला. त्याच घराचा एक बिंदू म्हणून, त्याच घराचा एक थेंब म्हणून, त्याच घराला शोभेल असं मी काम करतोय. दोन बहिणीची लग्न झाली. हे लहाने कुटुंबीय महाराष्ट्रापुरतं नव्हे, देशापुरतं नव्हे, तर जगापर्यंत पोहोचलं. आणि ह्या सगळ्याचं श्रेय फक्त त्या माईच्या किडनीला जातं, फक्त त्या माईच्या किडनीला जातं. म्हणून माय खूप ग्रेट आहे, तिला मी सल्यूट करतो, तिच्यासमोर नतमस्तक होतो. मित्र, तुम्हाला सांगतो, असे आई वडील जिला की फक्त तुझं लेकरू गोड दिसतंय मला दिवसभर जेवायची गरज नाही. ज्या वडिलांना तुमच्या लेकराला पैकीच्या पैकी मार्क आहेत म्हणल्यानंतर हवेत चालतो, असे आई आणि वडील. जसं आज इथे मी कार्यक्रम उपस्थित आहे ना, तसं अनेक वेळा मला वृद्धाश्रममध्ये बोलवतात. वृद्धाश्रममध्ये मी जात नाही, मी एकदा पण गेलो नाही, मी जाऊच शकत नाही, मी जाऊच शकत नाही. पण तुम्हाला सांगू मित्र, आयुष्यामध्ये ना आई वडिलांना वृद्धाश्रम पाठवायची चूक कधीच नका करू. ही अगदी तुमच्या पाया पडून सगळ्यांना विनंती करतो, एकदाही करू नका, एकदाही म्हणजे एकदाही करू नका. याच्या एवढी मोठी चूक, याच्या एवढं मोठं पाप या जगात कुठलंच नाहीये. हे पाप चुकून पण करू नका. अरे आई वडील सोबत असणे, माय बाप सोबत असणे, याच्या एवढं मोठी तिजोरीच नाही रे मित्र. तुम्हाला मी काय सांगू आता, तुम्ही एवढे भाग्यवान, ज्याच्या ज्याच्या आई वडील सोबत आहेत ना, तेवढे भाग्यवान माणूस जगात नाही असू शकत. आणि हे भाग्यवानपणा असाच टिकवायचा आहे ना, तर त्यांच्यासोबत राहा, त्यांच्यासोबत जगा आणि त्यांना पण आपल्यासोबत जगू द्या. काय मजा आहे.
आयुष्यामध्ये काम करताना असं काहीतरी काम करा, असं काहीतरी काम करा, मायला आणि बापाला वाटलं पाहिजे की हा माझा मुलगा आहे, ही माझी मुलगी आहे. बाप हातभर छाती काढून पुढे चालला पाहिजे आणि माईने एकदम असं तिचा चेहरा आनंदाने ओसांडला पाहिजे. असं काम करा. ज्या शाळेत शिकता, ज्या कॉलेजमध्ये शिकता, त्या शिक्षकाला असं वाटलं पाहिजे की हा आमचा विद्यार्थी आमच्या शाळेचा विद्यार्थी आहे, आमच्या कॉलेजचा विद्यार्थी आहे, आमच्या कॉलेजचा विद्यार्थिनी आहे. ज्याच्याकडे ट्युशन करताना त्यांनाही असा अभिमान वाटला पाहिजे. ज्या तालुक्याच्या आहात, ज्या गावच्या आहात, त्या तालुक्याला आणि त्या जिल्ह्याला वाटलं पाहिजे की हे लेकरं माझे आहेत, आमच्या जिल्ह्याचे आहेत. जेव्हा तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर जाल तर त्या महाराष्ट्राला वाटलं पाहिजे की आमचे महाराष्ट्रीयन आहेत. आणि जेव्हा तुम्ही देशाच्या बाहेर जाल तर देशाला वाटलं पाहिजे आमचे भारतीय आहेत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.